भाळवणी जिल्हा परिषद गट काँग्रेसकडून डॉक्टर जितेश कदम. विकास, आरोग्य, शिक्षण आणि रोजगाराची नवी सुरुवात. भाळवणी जिल्हा परिषद काँग्रेस ताकदीने लढवणार, ॲडव्होकेट विठ्ठलराव साळुंखे यांचे विधान. डॉक्टर जितेश कदम यांच्या उमेदवारीची मागणी, कार्यकर्त्यांना तयारीची सूचना. विटा येथे काँग्रेस कार्यकर्ता मेळावा संपन्न. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने आपली तयारी जोरात सुरू केली असून भाळवणी जिल्हा परिषद गट हा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्याने या गटातील निवडणूक काँग्रेस पक्ष ताकदीने लढवणार आहे. याच अनुषंगाने विटा येथे भाळवणी जिल्हा परिषद गटातील काँग्रेस कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्यास गटातील सर्व तालुका, गाव पातळीवरील कार्यकर्त्यांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. साळुंखे पुढे म्हणाले की भाळवणी जिल्हा परिषद गटात डॉक्टर जितेश भैया कदम यांची उमेदवारी जाहीर करण्यात यावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून एकमुखाने होत आहे. विकासाच्या परंपरेला पुढे नेण्याची जबाबदारी कदम कुटुंबातील पुढच्या पिढीवर आहे आणि ती जबाबदारी डॉक्टर जितेश कदम सक्षमपणे पार पाडतील असा विश्वास सर्वांना आहे. त्यांनी पुढे सांगितले की डॉक्टर जितेश कदम हे तरुण, शिक्षित आणि लोकाभिमुख नेतृत्व आहे. त्यांच्या विचारांमध्ये विकास, पारदर्शकता आणि जनतेशी थेट संवाद आहे. त्यांनी आतापर्यंत विविध सामाजिक उपक्रमातून गावागावात लोकसेवेचे कार्य केले आहे. त्यांच्या उमेदवारीमुळे भाळवणी गटात विकासाला नवी गती मिळणार आहे. विटा येथे पाचशे कॉटचे अत्याधुनिक भारती हॉस्पिटल उभारण्यात येणार आहे. या हॉस्पिटलच्या स्थापनेमुळे खानापूर तालुका व परिसरातील नागरिकांना उत्तम दर्जाची आरोग्य सेवा घराजवळ मिळेल. याशिवाय तीन साखर कारखान्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ऊस दरात न्याय मिळणार असून त्यांच्या आर्थिक स्थैर्यात भर पडणार आहे. या सगळ्या योजनांमुळे भाळवणी गटाचा सर्वांगीण विकास साध्य होईल असा त्यांनी विश्वास व्यक्त केला. या मेळाव्यास भाळवणी गटातील सरपंच, उपसरपंच, चेअरमन, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण सभागृह डॉक्टर जितेश कदम पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत अशा घोषणांनी दुमदुमून गेले. या मेळाव्यामुळे भाळवणी जिल्हा परिषद गटातील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे.